हा बघा, मस्त दिसतंय ना, लालसर रस्सा एकदम. जास्त रस्सा नाही, थोडा सुका केलाय घट्ट. तर आजूच्या बाबूला बघून पण आले आणि मग आल्याच्या नंतर म्हटलं चला chicken बनवायला घेऊया, कारण मॅरिनेट करायला तर त्याला ठेवलंच होतं. तर स्लो आचेवरती मस्त. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळीजण? सुप्रभात आणि welcome back to my channel. आणि काल तुमची मकर संक्रांती सगळ्यांची कशी गेली? आमची पण छान गेली. इकडे संक्रांतीला सुट्टी नसते, मुलांना शाळेत पण सुट्टी इथं निजवामध्ये नाही आहे, मस्कतमध्ये जर सुट्टी असली तर मला माहिती नाही, पण इथं खरं सांगायचं झालं ना तर सुट्टी नाही. फक्त ओणमला सुट्टी भेटते, बाकी नॉर्मली सणांना अशी सुट्टी नाही मिळत मुलांना आणि सचिनना पण नाही. त्याच्यामुळं घरी कोणीच नसतं सणांच्या दिवशी पण. आपल्याकडे कसं की सुट्टी आहे, चला सगळी एक सोबत फॅमिली काय नाही काहीतरी करते. पण ओके, चांगली गेली. मस्त तिळाचे लाडू, कोथिंबीर वडी, मालपुवा, जेवणामध्ये सगळं व्हेज मस्तपैकी सगळ्यांना दिलं, पण छान झालं. दर्शने आज काय केलं, सकाळी नाश्ता करताना ना सगळं इकडचं तिकडं करून टाकला आणि पूर्ण घाण केली. पप्पाची चाय वगैरे सगळं त्यांनी आज पाडलाय. हे टिश्यू सगळे तो घेऊन जातो गाडीमध्ये एक्स्ट्रा. मी त्याला विचारते अरे कशाला एवढं, तर सांगून ऐकतच नाही. गाडीत ना मला ते रिटर्न आणावे लागतात. अजून मला वाटतं कदाचित गाडीमध्ये 2 टिश्यू बॉक्स असतील. इथं ना किती खिडकी बंद केली किंवा काय, मला खिडकी बंद करून अजिबात जमत नाही. आणि कशीही गेली तरी डस्ट आतमध्ये म्हणजे धूळ पूर्णपणे येतेच. सो आज आहे किंक्रात, <laughs> की संक्रांत भोगी, भोगीनंतर संक्रांत, संक्रांतीच्या नंतर संक्रांत गोड सण आणि किंक्रात तिखट सण आमच्याकडे केला जातो. तरी आज प्रत्येकाच्या घरात, बाकी कुठं कशी पद्धत आहे मला नाही माहिती, पण आमच्याकडे आज किंक्रात केली जाते. आणि आज वडे आणि chicken मटन जो काही आहे तो. माझी काल नेबर आली होती तामिळ, त्यांच्याकडे पोंगल मकर संक्रांती म्हणजे ते मला म्हटले की भोगी भोगी संक्रांती, आणि आज त्यांच्याकडं काहीतरी दुसरंच म्हणाले, बैल पोळ्यासारखं त्यांच्याकडे मला वाटतं आज हे केला जातो. तर ते बोलतात आज आमच्याकडे नाही काय बनत व्हेज, नॉन व्हेज उद्या बनेल. बोलले ओके, कारण प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी असते. सर chicken आम्ही काल सचिननी मी गेलो होतो, तर कालच chicken आणलंय आम्ही पण.
कारण का सचिनना सकाळी टाईम नसतो आणि इथं जवळपास market नाही आहे की मी चला मी एकटी जाऊन घेऊन येईल. इथं market नाही तर हाच प्रॉब्लेम होतो इथला की आपल्याला काय हवं तर लगेच जाता येत नाही. पण हां, नॉर्मली तर तुम्हाला थंडा पेप्सी हा अशा चिप्स वगैरे भेटतील. बाकी तुम्हाला ग्रॉसरीसाठी तुम्हाला इकडं पार्कमध्ये जावंच लागणार. सो असं आहे. ओके, असा थोडासा प्रॉब्लेम झालाय, निघालाय, त्याला आता बंद करायला लागेल. झालं. पाण्याचे बॉटल धसला रात्रभर नुसती ताण लागते. हो, किती तारावा तेवढंच कमी. <laughs> धूळ धूळ धूळ, अख्ख्या दिवसभर धूळ. हा विचार करते की आता ही सिटिंग आहे ती थोडी चेंज करायची, काय करायचं समजत नाही. त्यात मध्ये काय होतं, सेम सोपे हे सगळे सेम आहेत, इकडं आहे ते नाही, इकडं आहे तो एक जो आमचा जुनावाला तो 2 सीटर आहे, तो जरा थोडा मोठा आहे तर बसत नाही. त्यामध्ये डायनिंग टेबलनी हॉल एकदम पण मोठे नाहीत. असं असतं की जेवढं असेल तेवढं आपल्याला कमीच वाटतं जागा. विचार करते तर बघूया, पण आज नाही जमणार. सचिन म्हणाले की भातच बनव, कारण त्यांना थोडा ना चपाती चावायला दातांमुळे प्रॉब्लेम होतोय. तर मी म्हटलं की बघते, इडलीचा बॅटर आहे, मी काल टाकलं होतं, कारण दर्शला डब्याला द्यायला लागतं काय ना तरी डोसा, इडली, उत्तप्पम हे ते, त्याच्यामुळे मी ठेवते नेहमी बॅटर रेडीच फ्रीजमध्ये असला डब्यामध्ये टाकलेला 1-2 दिवस चालून जातो, नाही तर मग आंबट होतो आणि जास्त दिवस पण जमत नाही, कारण आधीच तो पीठ आपण फर्मेंट केलेला असतो त्याच्यामुळं. तर आज तो बनवते थोडा. आणि वडे बनवायला मला पण प्रचंड स्वतःला वडे आवडतात, पण होतं काय की इथला पीठ आहे ना, मी किती प्रयत्न केला पण तो भरडायचा, गरम पाणी किंवा खिमट. तर आता तांदूळ मी भिजत ठेवले, मी संध्याकाळी विचार करते की वडे बनवूया संध्याकाळी. आता जरा हे करते, हा chicken आता मॅरिनेट करायला ठेवून ते, कारण काल साफ करून डिपरला नव्हता ठेवला, खालीच ठेवला होता. तर एकदम जास्त काही बर्फाळ असं झाले नाही. त्यात सगळे बेसिक मसाले, थोडे खडे मसाले जसे की काळी मिरी, लवंग आणि थोडी वेलची टाकली. आणि ही पेस्ट नाही बनवली, फक्त दरदरा असा हे केलाय, काय म्हणतो, कुटलाय. मॅरिनेट करायला सोडून देते, मग जरा नंतर उशिरा बनवेन, कारण सचिनने दर्श पण उशिराच येतील. आणि हे तांदूळ थोडे भिजत ठेवले, दुपारनंतर त्याचा खिमट बनवेन, थोडा ग्राइंड करेन मिक्सरला.
थोडा दही होता, दर्शने खाल्ला होता आणि थोडा बाकी होता, तर ह्याच्यामध्ये मिक्स करते. हे आम्ही बीचवरती गेलो होतो अल्सिफा बीचला, त्यावेळेस तिथून दगड, तिथे जरा असे प्रकारचे चांगले मोठे होते आणि त्या बीचला दगडच दगडच आहेत, माणूस तिथे पोहू पण नाही शकत, कारण इतके मोठे दगड लाटेवर आपले पाय हे होऊन जाते. हा चांगला मस्तपैकी कामाला येतो मला. चला, चाय प्यायचा वेळ झालाय, बाकी घरची सगळी कामं झाली. माझी सवय आहे सचिन बरोबर एक कप नाही, थोडासा चहा घेते आणि मग ते गेल्याच्या नंतर बाकीची सगळी कामं आवरून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर जेवढी होतील तेवढी, कधी वाटलं भूक लागली लवकर तर मग खायचा, असं नाही. तर कोथिंबीर वडी जास्त नव्हत्या बनवल्या, मी थोड्याशाच बनवल्या होत्या. पण काय झालं, मी लिंबू पिळायला पहिले विसरले, मग नंतर थोडा प्रमाण जास्त कमी झालं, थोडा लिंबू कमी पडलं. मालपोहा फक्त एकच राहिलाय. सचिनने पण आवडीने खाल्ले. चहा प्यायला या. आणि बालदीमध्ये कपडे टाकले. विचार करत होते आज ब्लँकेट धुवायचा सचिनचा, नंतर म्हटलं सोडून दिलं, कंटाळा आलाय जाम. काल दुपारी जेवणावरती बनवली, सचिनने आणि दर्शने खाल्ली. बघून.
इथं माझे शेजारी आहेत, केरलावाले आहेत, तर समोरच्या बिल्डिंगमध्ये दर्श ज्याच्याबरोबर खेळायला जातो, तर त्याला भाऊ झाला आहे. ती दोघं जण भावंड, पुनिया, पाचू आणि आता तिसरा एक बेबी झाला आहे त्यांना, म्हणजे त्यांना एक भाऊ आला आहे. तर बघायला गेले ना तर त्याला एक महिना झाला, कारण छोटी मुलं असल्यावरती जास्त इथं कोणी बघायला जात नाही ना हॉस्पिटलला ना घरी. जेव्हा कोणी बारसं वगैरे इथं ठेवतं महिन्याने आणि नाव ठेवायचं असतं तेव्हा मग इन्व्हिटेशन देतात. तर पण छोट्या मुलांना जास्त कोणी हात नाही लावत, कारण इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळं मनाई आहे. तर त्याला महिना झाला, तर 2 दिवसापासून ते जात, त्याला कपडे पण आणले नव्हते, नंतर आणले. 2 दिवस झाले कपडे आणल्याला, म्हटलं जाईन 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 करून राहिलं, तर म्हटलं चला आता जाऊन येऊया. जेवण तर काही बनवायचं नाही आहे, म्हणजे chicken आहे तो मॅग्नेट व्हायला ठेवला आहे, तोपर्यंत येते बघू. तर आजूच्या बाबूला बघून पण आले आणि मग आल्याच्या नंतर म्हटलं चला chicken बनवायला घेऊया, कारण मॅग्नेट करायला तर त्याला ठेवलंच होतं. तर मग स्लो आचेवरती मस्तपैकी जरा टाकलं आणि दुसरं तोपर्यंत काहीतरी काम करत होते, कारण आता दोघांचा पण यायची वेळ झाली आहे. तर आता त्याच्यावरती कोथिंबीर बारीक बारीक कापून टाकायला लागेल. मस्त झालं एकदम खमंग असा सुंदर असा वास सुटलाय. हा बघा मस्त दिसतंय ना, लालसर रस्सा एकदम, जास्त रस्सा नाही, थोडा सुका केलाय घट्ट. अरे वा,
त्याला सलाड, त्याला सलाड बोलतात. रांझा रांझा कर दी हाय मैं हो गई रांझा रे.
<laughs> हे कुठली गाणी रे?
तुझ्या जमान्यात. चल चल, मस्त झाला जेवण, चल ये.
माझ्या जमान्यात दरसू मी पाचूच्या बाबूला बघा गेलेली.
बोल, कसा आहे पाचशे बाबू?
मस्त आहे, पाचू सारखा आहे ना, पाचू सारखा एकदम छोटूस आहे, सेम तसाच, केस पण तसेच आहेत मस्तपैकी, छान दिसतं, त्यासारखं दिसतं, कलर त्यासारखाच आहे.
कसाचा हाईट बीट सेम.
छोटूसा, नुसता दुधू पितं झोपतं रडतं, भूक लागली का रडतं, दुधू पितं झोपतो.
जेवण आलास गिफ्ट? गिफ्ट दिला?
दिलंय, बरोबर होतील, छोटूसा आहे, 1 मंथ कंप्लीट झालाय ना, बरोबर आहेत ते.
काय बोलले म्हणजे चाय पाणी?
काय नाही, कॉफी दिला आणि त्यांच्याकडे coffee, Kerala side coffee, famous coffee. बाबा येणार आहे.
सांग मम्मीला.
आता म्हणाल संध्याकाळ झाली, संध्याकाळी निघून कुठे चाललो तर माझे पप्पा म्हणजे माझे वडील इथंच मस्कतमध्ये असतात, रुईमध्ये. तर इतकी बरीच वर्ष झाली कधी या म्हटलं तर सुट्टी नाही, वर्षाची 12 महिने सुट्टी नाही त्यांना, कामच असतं. आठवड्यातून पण एकदा त्यांना सुट्टी नाही किंवा महिन्यातून पण नाही. मागं आई आली होती तेव्हा 1-2 दिवसाची फक्त घेऊन आलेले आणि तसेच गेले, रात्री आले, 1-2 दिवस राहिले आणि मग गेले. तर आता सुट्टी भेटले त्यांना, तर ते म्हणाले की आणायला या जरा. सो म्हटलं चला.
शेटने सुट्टी दिली तर जाऊया, कारण आमच्या तिथून पप्पा भरपूर लांब राहतात, सारखं सारखं जाणं येणं नाही होत, किंवा जवळ आहे तर चला या, किंवा आम्ही गेलो.
मी कोका कोला पिऊ?
हो, पी पी पी. यश माझा भरपूर खुश आहे, कारण तो कधीपासून त्याच्या बाबाला मिस करत होता, म्हणजे सारखं सारखं बोलायचं, बाबा कधी येणार, बाबा कधी येणार. शेवटीला मग ते म्हणले की थांब चल मी येतो म्हणून, दोन दिवसाची सुट्टी घेऊन सारखं सारखं करून मग आता चाललोय. आधी सचिनच्या ऑफिसला जाते, कारण त्याला काम आहे, काम इम्पॉर्टंट पण आहे, आणि ते झालं की मग तिथून मग निघून जाऊ.